पण कोविडमध्ये ते आम्हाला खूप जास्ती कामं आलं, कारण की ऑक्सिजन सिलेंडर सारखं बदला, कारण की तेव्हाचं जे रिक्वायरमेंट होतं ऑक्सिजनचं ते प्रतिदिन इतके सिलेंडर बाकी सगळ्या ठिकाणी लागायचे, पण आपली एक सिंगल टँकमुळे ते एक सगळ्यांना फ्लो एकदम कॉन्स्टंट मिळाला, कुठेच बदलाबदलीमध्ये पेशंटसोबत अपघात नाही झाले. हे जेव्हा पहिल्या वेव्हमध्ये झालं तेव्हा पहिल्या वेव्हमध्ये जे एक्झिस्टिंग आपलं ऑक्सिजन पॉवर प्लांट होतं, ऑक्सिजन प्लांट होतं, ते खूप कामं आलं. पण मग आम्हाला असं जाणवलं की जर पहिली वेव अशी आहे आणि थोडंफार लिटरेचर जे आपण तेव्हा एक वाचलं होतं त्याच्यामुळे असं दाखवत होते की दुसरी वेव ह्याच्यापेक्षा डिझास्ट्रस येणार आहे, तर ह्याची तयारी आपण पूर्व कशी करावी. तर पेशंटची संख्या तेव्हा पण लिटरेचर आपल्याकडे येत होते की ह्याच्यापेक्षा डबल पेशंट वाढणार आहेत, कारण की लॉकडाऊनमुळे खूप नियमित झाले होते पेशंट, पण हा लॉकडाऊन काही परमनंट नव्हता, म्हणून ते वाढण्याची संख्या होती दुसऱ्या वेव्हमध्ये हे अपेक्षित होतं. मग आपण ह्याच्यासाठी ऑक्सिजन कमी का कसं नाही पडणार, आपली टँक 13,000ची जी आपल्याला दर 2 दिवसाला भरायला लागते आहे, रिफिल करायला लागते आहे, जर ती एकावर आली तर मग कसं प्लॅनिंग करायचं. म्हणून त्या विजननी आम्ही परत एक पहिल्या वेव आणि दुसऱ्या वेव्हच्या मध्येच दुसरी same similar oxygen tank install केली आणि म्हणून आपल्याकडे आता 2 होऊन गेल्या त्या, म्हणजे 13-13 आपल्याकडे 26,000 लिटरचं ऑक्सिजन रेडीली अवेलेबल होतं दुसरी वेव सुरू व्हायच्या आधीच. तर त्यासाठी आपल्याकडे ऑलरेडी जेव्हा 650 patient at one time admit होते, आपल्याकडे अजूनही 300 ते 400 पेशंट घेण्याची कॅपॅसिटी होती आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ऑक्सिजन कमतरतामुळे कुठल्या पेशंटसोबत घात झाला हे कुठेच झालं नाही.